I P L दोन हजार पंचवीसच्या विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघाने पटकावलं. गेल्या अठरा वर्षापासून आर सी बी विजयाचे स्वप्न पाहत होता. शेवटी हे स्वप्न पूर्ण झाले. दरम्यान या विजयानंतर भारतभरात विजयोत्सव साजरा करण्यात आला. अजूनही बंगळुरू शहरात या विजयोत्सव आणि तरुणांचा जल्लोष संपलेला नाही. असं असताना बंगळुरू शहरातून मोठी माहिती समोर आली. इथं आयोजित करण्यात आलेल्या विजयी रॅलीला गालबोट लागला. या रॅलीत चेंगराचेंगरी झाली असून अनेक नागरिकांची मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंगळुरूच्या चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर आर सी बी टीमचे चाहते मोठ्या संख्येने जमले होते. हे सर्वजण आर सी बीच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करत होते. मात्र याच वेळी अचानक येथे चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत अनेक जणांचा मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेले नेमके कोण आहेत हे अद्याप समजू शकलेले नाहीत. मृत्यूचं नेमकं कारण काय? कर्नाटक क्रिकेट असोसिएशनतर्फे आर सी बी संघाच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाला कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या तसेच उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार हे उपस्थित राहणार होते. तर दुसरीकडे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर संघाचे सर्वच खेळाडू यात सहभागी होणार होते. यामध्ये भारताचा स्टार क्रिकेटपटू विराट कोहली देखील येणार होता. या सर्वांचाच या कार्यक्रमात सत्कार होणार होता. ही बाब समजल्यानंतर स्टेडियमच्या बाहेर आर सी बी संघाच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली. ही गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी काही ठिकाणी सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर गर्दी अनियंत्रित झाली आणि यात अनेकांचा मृत्यू झाला. या चेंगराचेंगरीत मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.